राज्यभरातून पनवेल येथे ज्येष्ठ नागरिक सभागृहात कॉम्रेड भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली Pan Card Club बाधितांचा संघर्ष मेळावा संपन्न. Pan Card Club ही पब्लिक लिमिटेड कंपनीत तुम्ही फक्त गुंतवणूकदार नसून मालक सुद्धा आहात असे सांगत सरकारचा न्यायालयातील पराजय पाहता या सोयीनुसार कायद्यात बदल करून या प्रकरणात विविध अडचणी निर्माण करण्यात आल्या असल्याचे सांगितले. म्हणून आता आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक जिल्हा ते आंदोलकांची भूमी मुंबई आझाद मैदानापर्यंत मोठ्या संख्येने मोर्चा काढण्यासाठी सर्वांनी तयार व्हावे असे आवाहन श्रमिक मुक्ती दलाचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर भारत पाटणकर यांनी संघर्ष मेळाव्यात रणशिंग फुंकत सांगितले. दहा ते अकरा वर्षापासून हवालदिल झालेल्या अनेकांनी यावेळी नैराश्य मानसिकतेतून आपल्या व्यथा मांडल्या. कलंकित जीवन न जगता आत्ता पूर्ण भरपाई मिळावीच यासाठी उपस्थितांनी डॉक्टर भारत पाटणकर यांच्याकडे मागणी केली. त्यावर डॉक्टर भारत यांनी निर्णय घेत लवकरच मुख्यमंत्री, देशाचे अर्थमंत्री व प्रधानमंत्री यांची देखील भेट घेणार असल्याचे सांगितले. यावेळी सर्वांनी एकमताने पाटणकर यांच्या नेतृत्वाला स्वीकारत अंतिम विजयापर्यंत एक संघ राहण्याची गवाही दिली. यावर राज्यात लवकरच लाखोच्या संख्येने Pan Card Club बाधित वर्ग मुंबई येथील रस्त्यावर उतरून सरकारला वेठीस धरील अशी चिंता शासन व प्रशासन, अर्थ व विधी तज्ज्ञांच्याकडून व्यक्त केली जात आहे. या लढ्यात आम्ही सर्व डॉक्टर भारत पाटणकर म्हणून लढणार आणि जिंकणार असा विश्वास पनवेल येथील आयोजकांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत व्यक्त केला.
भारत पाटणकर यांचं हे घर आहे, एकदम साधं घर. आणि ज्यावेळेस मध्ये गेलो त्यावेळेस कळलं की त्यांचं कार्य काय, किती मोठं महान व्यक्तिमत्व आहे. त्यावेळेस कुठेतरी आशा जाणवली, आशेचा किरण दिसला की नाही, यांचा हात सोडायचा नाही, यांचं नेतृत्व घ्यायचं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण लढायचं. आपल्या सर्वांनी साथ द्यायची आहे. आपल्यावर लागलेला जो कलंक आहे, खरोखरच काय वाईट वाटतं, अरे मी काय केलं. त्यावेळेस सांगत होतो की हे कार्य काय आहे, सामाजिक कार्य कसं आहे, याच्यातून समाजसेवा कशी घडते, लोकांना कमी पैशात दवाखाना खर्च, मेडिक्लेम, नाही नाही ते प्रकार सांगत होतो, नाही नाही प्रकारातून त्यांना स्वप्न दाखवत होतो, पण नाही दाखवत होतो, हरकत नाही, चुकीचं केलं नाही, पण आताही आपल्याला ताकदीने उभं राहायचंय आणि जे केलंय ते लोकांचे पैसे मिळवून देण्यासाठी उभं राहायचंय.
कोर्टाच्या पण आपण बरेचसे आपण सात म्हणजे एवढे वर्ष झालं आपण कोर्टाच्या पण सगळ्या प्रोसिजर करतोय, पण आपल्या हातात पैसा नाही आला. हे सगळ्यात मोठं सत्य आहे. आज आपण अशा या निस्वार्थी माणसावर विश्वास ठेवून आपण चालूया, आपल्याला नक्कीच यश मिळणार. फुल फुलाची पाकळी जरी आपल्या हातामध्ये पडणार एवढे एवढा मी तुम्हाला विश्वास देतो.
मित्र, जसे पॅन कार्ड कंपनी बंद झाली तसं म्हणजे त्यावेळेला खूप स्वप्न दाखवली होती आणि स्वप्न दाखवताना आम्ही कधीतरी म्हणायचो की साहेब रात्री अकरा वाजले, बारा वाजले, तर त्यावेळेला आम्हाला वरिष्ठ सिनियर म्हणायचे की तुम्ही पुरुषाच्या बरोबरीने इन्कम घेता का, अर्धा इन्कम आम्हाला देता. आणि त्या एका शब्दाला जागून आम्ही कधीही रात्र बघितली नाही, दिवसाप्रमाणेच काम केला. पण ज्या वेळेला ही वेळ आली त्यावेळेला आम्हाला ठराविक सिनियर सोडले तर कोणी मदत केली नाही. आणि असे क्लायंट दाराजवळ येतात की असे कॉलर उडवतायत, कॉलर उडवतात, मारायची धमकी देत आहेत. आजच काही दिवसापूर्वी मी स्वतःच्या म्हणजे आता इन्कम तर पूर्ण बंद आहे, पण काहीतरी थोडं छोटं मोठं करून शनी घरातल्या क्लायंटला आत्ता मी पंधरा हजार रुपये एक आठ दिवसापूर्वी दिले आणि घरी येऊन माराची धमकी देत आहे. तर मित्र, पा आता नालनकर साहेबांनी हे खूप चांगलं काम हाती घेतलेलं आहे, त्यांना सगळ्यांना आपण सपोर्ट करूया.
फायदा होतोय आणि हे सगळेजण बाधित आहेत. आम्ही जरूर बिझनेस केला, पण आमचं दुःख आमच्या पोरांच्या मुलाबाळांच्या वाट्याला येऊ नये. मरताना फक्त आम्ही निष्कलंक बिन म्हणजे अंगावर आमच्या कुठल्याही प्रकारचं कर्ज नसत, असा हा तुमच्या लढ्यातून आम्हाला एक आशेचा किरण दिसतोय आणि तो आम्हाला मिळावा एवढीच तुमच्या समोर विनंती करतो.
साहेब, हे प्रयत्न अगोदर झालेले आहेत, पण आमचे जे मार्केटिंग प्रतिनिधी आहेत त्याची व्याप्ती खूप मोठी आहे, महाराष्ट्रभर आहे, लाखांमध्ये संख्या आहे, पण ह्यांची एकजूट कधी झालीच नाही. वरिष्ठ सिनियर असतील त्यांनी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत, ना याच्यातला भाग नाही, पण या लोकांची युनिटी आजपर्यंत कधी झाली नाही. आणि हा एक मुद्दा माझ्या डोक्यामध्ये होता की जर ह्या लोकांची जर युनिटी झाली सर्वांची, मार्केटिंग प्रतिनिधींची, तर आपण सरकारशी जोरदार टक्कर देऊ शकतो.
चंद्रावरून मंगळावर जातोय, नवीन ग्रहाचा शोध लागतोय आणि इथे पैसे खाण्याची चढाओढ लागते. सगळं विसंगत आहे. आणि म्हणून रामदास स्वामी काय म्हणतायत? स्वयशस्त्र स्वयशस्त्र हाती धरावे, पिता बंधू यांना रणी पाठवावे. स्वयशस्त्र म्हणजे काय? विचार एकत्र करा, संघटित व्हा. स्वयशस्त्र हाती धरावे, पिता बंधू यांना रणी पाठवावे, तुझ्या रक्षणा तूच सिद्ध होई, सदा संकटी देव धावू नये. योग्य डॉक्टर निवडलाय तुम्ही, परफेक्ट ऑपरेशन सक्सेस, काळजी करू नका.
फक्त डॉक्टरांची एक अट असते, म्हणजे कुठल्या डॉक्टरांची, जे आजारपणाला तपासतात, की माझ्या गोळ्या वेळच्या वेळी घ्या, माझं औषध वेळच्या वेळी घ्या, मी सांगेन तसं वागा, सकाळी लवकर उठा वगैरे वगैरे वगैरे. तसे आपले डॉक्टर पण तुम्हाला सांगतील की चला उठा, जायचंय आपल्याला. तेव्हा तू जा, मी येतो, मी थकलोय, असं करू नका. नाही जाऊन काय होणार आहे, काय मिळणार आहे, असं करू नका. लढा अखेरचं नाव दिलेलं आहे हे विसरू नका.
ही कंपनी जी आहे पॅन कार्ड क्लब लिमिटेड, ही कंपनी म्हणजे याला मालक आहे का नाही? काय मालक आहे? मालक होते का तरी? कंपनी पब्लिक लिमिटेड आहे, मालक कसा असणार? हा, मालक मला समजत नाही मग मालक कसे असतात. हा, अहो पब्लिक लिमिटेड कंपनीला मालक असत नाही. हा, चेअरमन असू शकतात. ते जे शेअर होल्डर्स आहेत ते शेअर होल्डरनी चेअरमनला निवडायचा असतो खरं तर. तर तुम्ही कधी असा विचार केला नाही की ते चेअरमनला पुन्हा पुन्हा निवडायचं असतं की नाही जनरल बॉडीनं? तुम्ही कधी निवडलाय चेअरमन? म्हणजे गुपचूप कुणाला काय केलं होतं कोणास ठाऊक. तुम्ही मालक होता आहात, आता तुम्हाला पैसे गुंतवणूकदार म्हणलेला आहे. सरकारला मृत्यू नसतो, सरकार हे राहतं, सरकारमधली माणसं बदलतात, पण सरकार सरकार नावाची गोष्ट राहते का नाही? मग ते राज्यपालाच्या खाली चालते, कशाचं काहीतरी चालते, सरकार मरत नाही, अधिकारी सरकार चालवतात. मग तर त्या तऱ्हेनं आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि मग हे सगळी जबाबदारी आमची कोण घेणार? कोर्टातला विजय पहिला आपला झाला, असं झालं ना. आणि दुसरा विजय आता होऊ नये म्हणून कायद्यात बदल केला, खरं ना? जो कायदा होता, ज्या कायद्याच्या आधारावर तुमचा विजय झाला, ते तुम्हाला लागू होता कंपनीला, तो कायदा बदलून केंद्र सरकारनं दुसराच कायदा आणला की ज्या योगे तुमची कंपनी ह्या बेकायदा ठराव्या. त्यासाठी सुसूत्र समिती आत्ताच निवडा आणि ती सुसूत्र समितीची बैठक होऊन पुढचं प्लॅनिंग करण्याच्या की जर तुम्ही यामध्ये मध्येच पडून गेला नाहीत, जर तुम्ही ठरलेल्याप्रमाणे वागला नाहीत, आपण आपणच ठरवल्याप्रमाणे वागला नाही, जर तुम्हाला कोणतरी सांगायला आलं कशाला काय जाताय, तुला देतो पैसे तुझ्या पुढचे, प्रत्येकाला सांगू शकतात की तुमचे तुमच्यापुरते पुढाऱ्यांना सांगू शकतात, बिन पुढाऱ्यांना सांगू शकतात, गावातल्या एखाद्या माणसावर प्रेशर आणू शकतात, जिल्ह्यातल्या माणसावर प्रेशर आणू शकतात. माणसं आपली फोडायची कशी असं सुद्धा होऊ शकते. तुझे तुझे पैसे देतो, तू कशाला या भानगडीत पडतो असं म्हणलं म्हणणं सुद्धा म्हणून म्हणू शकतात. या सगळ्यामुळं जर तुम्ही जर विस्कळीत झाला नाही आणि आत्ता जसे हात जोरदार वर करताय आणि जोर जोरात बोलताय, तो जोर विजय होईपर्यंत कायम ठेवला तर तुमचा विजय शंभर नाही एकशे एक टक्के होणार.
आगळ्या वेगळ्या पद्धतीने करायचे. आता हे जे बसलेले सिनियर मंडळी आहेत ना, काल आमची जवळजवळ एक दीड तास चर्चा झाली साहेब. हे सगळे संघटना आणि सगळे पॅन कार्ड बाधित एका छताखाली, एका ह्याच्याखाली आपल्याला आणायचे, बॅनर खाली आणायचे आणि ते पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली खरोखर जो लढा उभा केलाय साहेब, हा लढा एक वेगळी दिशा आपल्याला देणार आहे.
स्वामी समर्थ सांगतात, अशक्य ते शक्य करतील स्वामी. मला वाटतं आपल्याला जे आता अशक्य वाटतंय ते शक्य पाटणकर साहेब केल्याशिवाय राहणार नाही.
असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. दोन गोष्टी सांगितल्या. असाध्य ते साध्य करी सायास करिता सायास म्हणजे प्रयत्न, आणि नुसते प्रयत्न करून चालणार नाही, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास आणि सायास याचं मिक्सर झालं तर विजय आहे. बरोबर. तुकोबा नाही म्हणत.